जळगाव शहरातील सेंट टेरेसा विद्यालयात जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने बावनव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन आज मोठ्या थाटात करण्यात आले. पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री श्री गुलाबराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन करून उद्घाटन पार पडले. उद्घाटन समारंभात मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्याही उपस्थितीने समारंभाची शोभा वाढवली. सर्व मान्यवरांनी सर्वप्रथम श्री सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन करून व doctor A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी आकर्षक नृत्य सादर केले, तर विविध शालेय खेळ व प्रयोगात्मक प्रात्यक्षिके सादर करत विद्यार्थ्यांनी विज्ञानाची गोडी उपस्थितांना चाखवली. विद्यार्थ्यांच्या या सर्जनशीलतेला उपस्थित मान्यवरांनी भरभरून कौतुक केले. बावनव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात जिल्ह्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या क्षेत्रातील नवनवीन शोध, प्रयोग व तंत्रज्ञानावर आधारित सादरीकरण केली आहेत. या प्रदर्शनाद्वारे विद्यार्थ्यांना आपल्या वैज्ञानिक विचारसरणीला धार देण्याचा उद्देश ठेवण्यात आला आहे. या प्रदर्शनात जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागली असून भविष्यात विज्ञान क्षेत्रात अधिक आवडीचे काम करायला प्रेरणा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आली. हा कार्यक्रम विद्यार्थी, शिक्षक आणि शालेय कर्मचाऱ्यांसाठी एक अद्वितीय अनुभव ठरला असून यामुळे विज्ञानाच्या क्षेत्रात अधिकाधिक गती मिळवण्याची अपेक्षा आहे. यावेळी डायटचे प्राचार्य अनिल झोपे, जिल्हा परिषद जळगावचे शिक्षण अधिकारी कल्पना चव्हाण, शिक्षणाधिकारी विकास पाटील, उपशिक्षणाधिकारी सचिन परदेसी, उपशिक्षणाधिकारी ई आर शेख, उपशिक्षणाधिकारी रागिणी चव्हाण, गट विकास अधिकारी सरला पाटील, उपशिक्षणाधिकारी एन एफ चौधरी, ज्ञानेश्वर सोनवणे, गट शिक्षणाधिकारी किशोर वायकोडे, शिक्षण विस्तार अधिकारी डी बी धाडी, जळगाव जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ किशोर राजे, विज्ञान अध्यापक मंडळाचे सचिव सुनील वानखेडे, उपाध्यक्ष S D Patil, Saint Teresa Convent English Medium Higher Secondary स्कूलच्या मुख्याध्यापिका सिस्टर जुलिट, शालेय व्यवस्थापन समिती व कर्मचारी, जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, सर्व विद्यालयातील मुख्याध्यापक व मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनाचे पदाधिकारी तसेच जळगाव जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ जळगाव आदींचे या समारंभाला उपस्थित होते.
शाळेचं प्रदर्शन होतं, कृषी प्रदर्शन करण्यात आलं. आपल्या शाळेचे काही दिवस आपण ना
हे बघा, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा या ठिकाणी आयोजन जिल्हा परिषद विभागाने या ठिकाणी केलेलं होतं. तालुका स्तरावर याच्यापूर्वी स्पर्धा झाल्या आणि याच्यातून ते विद्यार्थी उत्तीर्ण झाले किंवा ज्यांना निवड झाली असे एक एकूण एकशे बेचाळीस उपकरणं जिल्हा स्तरावर आज आलेले आहे. याच्यामधूनच जे उपकरणं सिलेक्ट होतील ते राज्यस्तरावर जातील, जेणेकरून आपल्या मुलांमध्ये जे कलागुणांची सुप्त लाट असते ती बाहेर यावी, यांच्यामध्ये दडलेला वैज्ञानिक बाहेर यावा, शास्त्रज्ञ बाहेर यावा, अशा पद्धतीनं ही बावन्न वर्षापासूनची परंपरा आहे की जिल्हा परिषद खाते या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करत असतं. त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी होतं. माननीय आमदार चंद्रकांतजी सोनवणे आम्ही दोघांनी ते उद्घाटन केलं.
आपल्या शाळा गोष्टी देखील सांगितल्या जातात.
निश्चितपणाने त्यावेळेसची शाळेची उपकरणं, त्यावेळेची शाळेची आपल्याला असलेली साधनं आणि आताची साधनं म्हणजे सगळं बदललेलं आहे, जग बदललं आहे. त्यामुळे आपल्या आपले वडीलही बदलले, आता आपल्या शाळाही बदलल्या आहे, आपल्या सगळ्या गोष्टी बदलल्या आहे. त्यामुळे त्या शाळेच्या मागच्या काळातली जीवनाची आठवण आली आणि ती त्या शाळेच्या कार्यक्रमात मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला.